आमदार आदरणीय गावित सर. सर, काय म्हणाल, अ, पेसा अंतर्गत जे आता या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्याबद्दल सकारात्मक भूमिका काय सर?
हे बघा की एक अकरा न आपलं फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे आपलं ॲक्च्युली त्याचा सहा म्हणजे सहा फेब्रुवारीला निकाल लागलेला आहे आणि अकरा तारखेला त्याचं शासनाने जी आर काढलेला आहे. त्या जी आर प्रमाणे त्या ठिकाणी टिप्पणी देऊन त्यांनी या ठिकाणी शासनाला प्रत्येक एच ओ डीला द्यायचं आहे, प्रत्येक एच ओ डीने प्रत्येक जिल्ह्याला द्यायचं आहे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी शिक आपलं एज्युकेशन सेक्रेटरी, त्याचप्रमाणे ग्रामविकासचे सेक्रेटरी, फा फॉरेस्टचे सेक्रेटरी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे सेक्रेटरी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपला काय म्हणतो आपण त्याला महिला आणि बालविकास, अशा सगळ्यांशी काल रात्री कंटिन्यू त्यांच्याशी संपर्क ठेवला. सुट्टीचा दिवस होता, परंतु प्रत्येक सेक्रेटरीने सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि आज ते या पालघरला सगळ्या डिप बहुतेक डिपार्टमेंटचं आलेलं आहे, फक्त एज्युकेशन डिपार्टमेंटचं आलेलं नाही. ते सुद्धा बारा साडेबारा एक किंवा दीड वाजेपर्यंत त्या ठिकाणी तो आपला एच ओ डीच्या त्या ठिकाणी खुलासा येईल. आणि ते आल्यानंतर या यांना त्या त्या तालुकानिहाय त्या ठिकाणी पेसा अंतर्गत जेवढ्या जागा रिक्त असतील किंवा नसतील या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी दिलं जाईल, त्यांची नेमणूक केली जाईल.
धन्यवाद. धन्यवाद सर.